मी ॲडव्होकेट जयपाल मधुकर ढवळे, विशिष्ट सहाय्यक, जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड. दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी मी नायब तहसीलदार यांना माहितीच्या अधिकाराखाली काही माहिती मागवली होती, जसे की मौजे असदवन गट नंबर पन्नास या गटातून विष्णुपुरी प्रकल्पासाठी इसवी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी या वर्षी मावेजा म्हणून सतरा हजार चारशे वीस रुपये नामे महमूद महबूब मोहम्मद या इस्माला भेटले होते आणि त्यांनी त्याची जी जमीन आहे बावन्न आर ही प्रकल्पाला दिली होती. पण प्रस्तुत जमिनीमध्ये फक्त प्रकल्पाला चाळीस आर जमीन देण्यात आली आणि बाकीची बारा आर जमीन कुणाच्या नावावर करण्यात आली आणि तिचं काय झालं पुढे ह्याचं कुठलंच विवरण उपस्थित किंवा कागदपत्र भेटलं नाही. त्या अनुषंगाने मी अर्ज केला असता तहसील कार्यालय नांदेड येथे मला उडवाउडवीची उत्तरे देऊन माहिती देण्यात आली नव्हती. मग मी पुन्हा एकदा अपील केली अपील अधिकाऱ्याकडे. त्यांनी माझी अपील अंश- अंशतः मंजूर करून मला अपील करण्यात मुभा दिली किंवा परत एकदा अर्ज करून संबंधित कार्यालयाकडून माहिती मिळवून घ्यावी व कार्यालयाला तशी ताकीद दिली की माहिती मला देण्यात यावी. माझं म्हणणं असं आहे संबंधित अर्जाच्या अनुषंगाने की नांदेडमध्ये विष्णुपुरी प्रकल्पाची जागा ही पूर्णपणे बावन्न आर ताब्यात का घेण्यात आली नाही आणि जर चाळीस आरच फक्त जागा त्यांच्या नावे झाली असेल तर बाकीची बारा आर कुठे गेली? हे काही पेपर आहेत त्याच्यामध्ये, त्या पेपरच्या आधारे महबूब मोहम्मद यांना हे सतरा हजार चारशे वीस रुपये भेटलेले आहेत. पेपर मी काढलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जेव्हा विष्णुपूर प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी मागणी केली त्यांच्या जागेची आमच्या नावावर करा, तेव्हा फक्त चाळीस आरच जमीन दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्या नावे करण्यात आली. त्याचे हे तीस सहा दोन हजार पंचवीस चे पेपर आहेत. बाकीची बारा आर जमीन कुठे गेली, तो भूखंड कोण बळकावला, ह्याच्याबद्दल कोणतीही प्रस्तुत अशी माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. तरी माझी विनंती आहे की आपल्या माध्यमातून की बारा आर जमिनीच्या बाबतीत शासनाच्या माध्यमाला, शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्यात यावा.